नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र तसेच चंद्रपाडा रहिवासी. आज आपण आलो आहे महाराष्ट्र शासन ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, यंत्रणेचं नाव ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग, पस वसई, योजनेचं नाव 15वा वित्त आयोग, कामाचे नाव ग्रामपंचायत चंद्रपाडा, हिराळ पाटील ते चाळीस रूम ते स्वराज्य गली, सुकाळपाडा इंटरनल पाईपलाईन टाकणे, तालुका वसई, जिल्हा पालघर. अंदाजे रक्कम 299675. ठेकेदाराचे नाव प्रसाद विजय दुर्गुडे. मान्य सौ शुभांगी आलेश बेंद्रे यांच्या निधीतून. आपण पाहू शकता, हा बोर्ड इथे लागलेला आहे, पण इथे जी उघाडी आहे तिथला कचरा मात्र साफ झालेला नाही आहे. तर मी या सदस्यांना विनंती करतो, शुभांगी आलेश बेंद्रे यांना, की इथे पण जरा लक्ष द्या, कारण हा तुमच्या कामाचा भाग आहे. कारण इथे तुम्ही राहता जवळ आणि रोगराईचा सामना तुम्हाला पण करावा लागेल. इथे असे आजार असे पसरतील या घाणीमुळे, वास इथे कान लोकांची रहदारी चालू आहे, पाहू शकता. बघा, उंदीर पळतात आहेत. पहा, प्लेगसारखे जर रोग झाला तर काय करायचं? पाहू शकता स्वतः. पहा, लोकांनी आता घरातला कचरा पण टाकायला सुरुवात केली इकडे. बघा, इथे जर रोगराई पसरली तर काय करणार? पहा, पाहू शकता तुम्ही. आणि हे काम पावसाळ्यापूर्वी झालं पाहिजे इथली साफसफाई, कारण हे मलमूत्राचं पाणी आहे, घाण कचरा टाकलेला आहे. बघा, लोकांनी गादा पण टाकल्या आहे तिथे, पाहू शकता. दाखवतो तुम्हाला. हे बघा, जे बिनकामाच्या गाद्या पण टाकल्या तिकडे. आणि रोज रोज येऊन इथे व्हिडिओ काढणं मला जमणार नाही. हे काम तुमचं आहे, करा. चंद्रपाडा ग्रामपंचायत, लोकांना आरोग्य सुविधा देण्याचं काम तुमचं आहे आणि अशा आरोग्य सुविधा देणार का तुम्ही? या गाणीमध्ये लोक इथे राहतात, एवढ्या बिल्डिंगमध्ये राहतात, कोण तिकडे चाळीमध्ये राहतं, इथे रोगराई पसरली तर जिम्मेदार कोण? पाहू शकता, पूर्णपणे गटार तुंबलेलं आहे सगळं. हे गटारच झालं आहे. हे सांडपाणी जाण्यासाठी होतं, पावसाचं पाणी जाण्यासाठी होतं, पण आता हे गटार झालं आहे. सांडपाणी जाण्याचं एक केंद्र बनलं आहे, हे गटार झालं आहे, पण ते पण तुंबलेल्या अवस्थेत पाहू शकता.
जरा लक्ष द्या, तुम्हाला निवडून दिलेलं आहे कार्य करण्यासाठी आणि फलकावर तुम्हीच नाव लिहिलेलं आहे, इकडे पाहू शकता. पहा, मी काय मनात सांगत नाही आहे, तिथले सदस्य आहात तुम्ही, जरा इथे लक्ष द्या. धन्यवाद.